badlapur जवळच्या सोनिवली गावातील डोंगराला आज दुपारच्या सुमारास मोठा वणवा लागला. या वणव्यात शेकडो एकर वनसंपदा जळून खाक झालीय. विशेष म्हणजे एवढा भीषण वणवा लागला असतानाही वन विभागाचा एकही अधिकारी घटनास्थळी पोहोचला नाही. फेब्रुवारी महिन्यातच उन्हाचा पारा चढला असून त्यात अनेक भागात वणवे लागतायत. हा वणवा इतका भीषण होता की या वणव्याचे लोट तीन ते चार किलोमीटर दुरून दिसत होते. वन विभागाने या वणव्यावर वेळीच उपाययोजना केली नाही तर जंगलाचं मोठं नुकसान होऊ शकतं. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.